Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhā. Sādhu, sādhu, sādhu. फक्त सर म्हणता एवढं, सर म्हणता एवढं सर्वांनी.
चालू आहे, त्याला या ठिकाणी प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि या वर्षाच्या समाप्तीनंतर जो बदल विद्यार्थ्यांमध्ये प्राध्यापक बाळासाहेब मखरे यांनी घडवून आणला, परिवर्तन केलं, बालसंस्कार जे गेले 6 महिने करतात, खरं तर बाळासाहेब मखरे यांनाही खऱ्या अर्थानं शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या सर्व मंडळाला या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि पुढील काळामध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळातील कार्यकर्ते आणि जे राजकीय सामाजिक क्षेत्रात जे काम करतात त्यांनी या ठिकाणी विहारात कार्यक्रमाला हजेरी लावून या ठिकाणी प्रबोधन करण्याची विनंती करतो. ज्या मान्यवरांना या विहारामध्ये मानाचं स्थान दिलं जातं त्या मान्यवरांना, त्या दाम्पत्यांनाही विनंती करेल की आपण ज्याप्रमाणे मंडळ आपल्याला मान सन्मान देते त्या पद्धतीने आपण फक्त मान सन्मानालाच हजर न राहता शाहू फुले आंबेडकर विचारांचं, तथागत बुद्धांचं पालन करण्यासाठी या विहारामध्ये आपण दर रविवारी उपस्थित राहावे अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
वर्षावासाच्या समाप्तीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असणारे सर्वच या परिसरातील शहरातील सर्व मान्यवर यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर जयंती उत्सव समितीने हा वर्षावासाचा कार्यक्रम परिपूर्णपणे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडला, त्याबद्दल मी या जयंती उत्सव समितीलाही मनापासून धन्यवाद देतो. आज प्राध्यापक बाळासाहेब मखरे यांच्या माध्यमातून ही नवी पुढे येणारी देशाची भाग्यविद्यार्थी पिढी ही चांगलं घडवण्याचं काम केलं, त्यांनाही मनापासून मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आता या वर्षावासाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सांगत असताना आज या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अभिजित अवघडे यांना जयंती उत्सव समितीने जो मान दिला आणि खऱ्या अर्थाने या सामाजिक परिवर्तनाला सुरुवात केली, त्याबद्दल पुनश्च एकदा त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अभि अवघडेचं सुद्धा या परिसरामध्ये, या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम आहे आणि त्यांनी जो या ठिकाणी येऊन या कार्यक्रमासाठी शोभा वाढवली आणि त्यांनी दाखवून दिलं की मी सुद्धा याच विचाराचा आहे. शाहू फुले आंबेडकर आणि गौतम बुद्धांना नतमस्तक आज होऊन खऱ्या अर्थाने त्यांनी सामाजिक परिवर्तनाचं या ठिकाणी छोटंसं रोपटं लावलंय. त्यांना आपण सर्वांच्या वतीने धन्यवाद देऊया, शुभेच्छा देऊया. मी या ठिकाणी अधिकचं न बोलता हे कार्यक्रम जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून या परिसरामध्ये एक विचाराची क्रांती झालेली आहे. आज ही येणारी पिढी जी आहे ती सक्षम झाली, संस्कारक्षम झाली तर खऱ्या अर्थाने इथला विकास होईल, त्यांच्या मनामध्ये परिवर्तन होईल. ज्या अंधश्रद्धा आहे, रूढी परंपरा आहे, त्या परंपरेला नक्कीच ही मुलं, येणारी भविष्याची पिढी, देश घडवणारी पिढी निश्चितच त्याला मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मी खरोखरच या जयंती उत्सव समितीचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी कसल्याही प्रकारे अनेक अडीअडचणी येऊन सुद्धा त्यांनी हा कार्यक्रम अतिशय सातत्यपूर्ण सुरू ठेवला, म्हणून या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय त्यांना जातं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी आपला सर्वांचा अधिकचा वेळ न घेता मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. यानंतर ज्यांना आपण या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, निमंत्रित केलं, बोलवलं आणि तेही मोठ्या मानाने या ठिकाणी येऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आपले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अभिजित अवघडे यांनीही आपल्याला थोडंसं त्यांचं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना जय भीम. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2025 यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं, मान सन्मान दिला आणि जे आता ते एक वर्षभर झालं, 6 महिने झालं जे राबवतात चलो बुद्ध की ओर, ही जी एक चळवळ आहे छोटीशी एक म्हणजे मलाही ती प्रभावित होते ती चळवळ बघून आणि मलाही वाटतं की इथं यावं. आज तुम्ही बोलवलं, इथून पुढे सर आपण जी सूचना केली दादा, ती नुसतंच मान सन्मानाला नाही तर त्या ठिकाणी रोज आलं पाहिजे किंवा जर रविवारी आलं पाहिजे. इथून पुढे मी प्रत्येक कार्यक्रमाला म्हणजे मी स्वतः म्हणजे न सांगता उपस्थित राहीन एवढं दादा मी सांगतो तुम्हाला. आणि इथून म्हणजे खूप घेण्यासारखं आहे आणि खूप प्रसन्न वातावरण असतं, खूप छान वाटलं सकाळ सकाळ की आज एक म्हणजे नवीन सुरुवात करायला भेटली. आपण सर्वांनी बोलवलं, त्यानिमित्त आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी वर्षवासाचा शेवटचा दिवस असल्या कारणाने आणि त्याचप्रमाणे माझ्या मुलाचा वाढदिवस 14 ऑक्टोबरला आहे, या दोन्ही योगायोगानिमित्त आज या ठिकाणी जो पूजेचा मान दिला त्याबद्दल सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमिटीचे मनपूर्वक आभार. आणि या ठिकाणी दर रविवारी येण्याचं जे आव्हान त्यांनी केलंय ते आम्ही आवर्जून पूर्ण करू, एवढं बोलतो आणि थांबतो.
इथं या कार्यक्रमाचे आयोजक जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष नवनाथ मखरे, अरविंद मखरे, वाघमारे व त्यांची टीम, त्याचबरोबर ज्यांच्या हस्ते आज बुद्धपूजा आहे असे अभिजित अवघडे आणि किरण लोंढे व इथले माझे सहकारी मित्रच, भावकीतले पाहुणे रावळे सगळे. मी काही भाषण करणार नाही. तुम्हाला प्रश्न विचारले तर चालतील का? हा, हे सगळे महार जातीचे आहेत ना सगळे? हा, सगळे महार जातीचे आहेत ना? हात वर करा, कोण कोण महार आहे आणि कोण कोण नाही? हा, नाही. घोड्याच्या पोटी घोडा जन्म घेतो का नाही? बरोबर आहे का? तुम्ही घोड्याच्या पोटी घोडा जन्म घेतो ना? हा, का बैल घेतो का गाढव घेतो? कोण घेतो? घोडा, बरोबर आहे. हत्तीच्या पोटी कोण जन्म घेतो? हत्ती. मांजराच्या पोटी मांजर, बरोबर आहे. मग माणसाच्या पोटी कोण घेणार जन्म? माणूस आहे ना. मग तुम्ही मार कसं काय?
माणूस आहे का तुम्ही? माणूस आहे आपण. आपल्याला हा दोन्ही येते त्याच्यामध्ये. तर आपला जन्म मनुष्य जन्म आहे. बुद्धाने आपल्याला माणूस व्हायला शिकवलेलं आहे. बुद्ध माणूस व्हायला शिकवतो. आपण 1956ला जात सोडली. बाबासाहेबांनी धर्मांतर 1956ला केलं. कुठलीही जात मानायची नाही. ही मराठ्याचा, ही माळ्याचा, ही मांगाचा, ही महाराचा असा अजिबात डोक्यात ठेवायचं नाही. ही लक्षात ठेवा तर तुम्ही पुढं जाचाल, नाहीतर त्याच जातीत डबक्यात राहचाल. पुढच्या वेळेस मी जादा सांगेन, थोडं मला काम आहे. हा.
हॅलो, या ठिकाणी आलेल्या सर्व समाज लहान बालकांचे, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवतर्फे हार्दिक असं आभार व्यक्त करण्यात येत आहे. आणि हा कार्यक्रम इथं संपला. छोट्या मुलांनी खावटोप आहे, मुलींनी या साईडला जायचंय, मुलांनी या साईडला जायचंय आणि सगळ्यांनी रांगेत मध्ये हळूहळू बाहेर येते. चला.
नाव काय तुझं? वीर बापू भोसले, आशिष बापू भोसले आणि सम्राट खंडू मकरे हे तीन भीमसैनिक यांनी डॉक्टर गीत लिहून आणलेलं आहे. तर हे तिघ जण गाणं म्हणणार आहेत, तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय.
उजळली ज्योती खुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, एक उजळली ज्योती खुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जखडबंद पायातील साखर, पायातील साखर दंड, धडाकड तुकडे तू चौकटा कदंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कोणतं म्हणणार गाणं? या इकडे. कुठं आहे? कोण म्हणतंय गाणं? भीमगीत म्हणणार आहे.
काही लोकांचं असं नकली धोरण, काही लोकांचं इकडे बुद्धाला वंदन, तिकडे देवाला तोरण. धम्मदीक्षा घेतली जरी कर्मकांड घरात करी, धम्मदीक्षा घेतली.